ऑगस्ट महिन्यात दडी मारलेला पाऊस सप्टेंबर महिन्यात सरासरी एवढा बरसणार आहे. पुणे वेधशाळेनं हा अंदाज व्यक्त केलाय. सप्टेंबरच्या चार ते पाच तारखेला पाऊस सुरू होईल आणि तो एकोणीस ते वीस सप्टेंबरपर्यंत राहणार असल्याचं भाकीत हवामान विभागानं वर्तवलंय. सप्टेंबरमध्ये एक्क्याण्णव ते एकशे नऊ मिलीमीटर पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात दोन आणि तीन सप्टेंबरला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नांदेड, लातूर, हिंगोली आणि परभणीमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस होईल असा अंदाज आहे. ऑगस्ट महिन्यात पावसानं ओढ दिल्यानं खरीपाचा हंगाम हातून जाण्याची वेळ आली आहे. अशात मराठवाड्याच्या काही भागात पावसाच्या अंदाजानं शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. अकोला शहरासह जिल्ह्यात सर्वदूर रिमझिम पाऊस बरसलाय. बार्शी टाकळी, बाळापूर, मूर्तिजापूर, अकोट, तेल्हारा आणि पातूर तालुक्यांमध्ये पावसानं हजेरी लावली आहे. तेवीस जुलैला झालेल्या पावसानंतर तब्बल सदतीस दिवसांनंतर पावसाचं पुनरागमन झालंय. हा पाऊस शेती आणि शेतकऱ्यांसाठी दिलासादायक असणार आहे.
हाताला मुंग्या येत होत्या, गुडघे, कंबर, मान, पाठ खूप दुखत होती. अमृत लोणी आर्थो प्लस घेतल्यापासून हाताच्या मुंग्या कमी झाल्या. चालता.
आरोग्याचा भरोसा अमृत नोनी ऑर्थो प्लस.
अहमदनगर तालुक्यातील खडकी खंडाळा गावातील शेतकरी पावसाअभावी चांगलेच चिंतेत पडलेत. सुरुवातीला पेरणी करण्यापुरता पाऊस बरसला, त्यामुळे शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या पिकांची पेरणी केली. मात्र मागच्या चाळीस दिवसांपासून पाऊसच न, न पडल्यानं शेतात उभी असलेली पिकं करपू लागली आहेत. तर कृषी विभागानं शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा यासाठी सर्वेक्षण सुरू केलंय. अहमदनगरचा पाथर्डी तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करून पिण्याचे टँकर, चारा छावणी आणि दुष्काळी कामं सुरू करण्याच्या मागणीसाठी ठाकरे गटानं पाथर्डी तहसील कचेरीसमोर आंदोलन केलंय. गेल्या दोन महिन्यांपासून पाथर्डी तालुक्यात पाऊस नाहीये, तर नगर जिल्ह्यातच पाऊस कमी झाल्यानं जिल्ह्यातील काही भागात दुष्काळाची स्थिती निर्माण झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील उजनी आणि नीरा नदी कालव्यावर अवलंबून असणारी पिकं पाण्याअभावी जळण्याची भीती निर्माण झाली. त्यामुळे शेतकऱ्यांसह लोकप्रतिनिधीही आक्रमक झाले. पंधरा दिवसात दुष्काळ जाहीर करण्याची मागणी आमदार शहाजी बापू पाटील यांनी केली आहे. तसंच उजनीतून चौदा टीएमसी पाण्याचं एक आवर्तन करण्याचीही मागणी करण्यात आली आहे.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee चोवीस तास.